हाय, हॅलो, नमस्कार. मी नम्रता तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. नवरात्र सुरू आहे म्हणून म्हटलं चला आपण आता गोड तर आपण खूप बनवतच आहोत, पण त्यासाठी आपण तो छोट्याशा दोपहरच्या वेळेस जर आपल्याला भूक लागली तर त्यासाठी आपण आज बनवणार आहोत चिवडा. चिवड्यासाठी आपल्याला लागते ती शेव. मग आपण आज ती शेव बनवणार आहोत. चला तर मग आपण बनवूया. मी गॅसवर कढई तापत ठेवली, त्यामध्ये एक पळी तेल टाकलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये थोडंसं एक चमचा असं मी जिरं टाकलं. तुम्ही जिरा जे आहे ना ते थोडंसं क्रश करून टाका, जेणेकरून ते साच्यामध्ये अटकणार नाही. माझ्याने काय झालं, मी ते अख्खा जिरा टाकला आणि त्यामुळे ते थोडं थोडं शेव बनवताना माझ्या जे साचा होता ना त्यामध्ये तो अटकत होता, म्हणून तुम्ही जिरा जो आहे तो कुटून थोडासा क्रश करून वापरा. आपण घेतलेला आहे एक अर्धी वाटी भगरीचं पीठ, म्हणून आपल्याला त्यात वापरायचं आहे एक वाटी पाणी, म्हणजे पिठाच्या दुप्पट पाणी आपल्याला वापरायचं आहे. त्यात आपण टाकणार आहोत चवीपुरता मीठ आणि त्याला छान अशी उकळी आल्यानंतर पाण्याला त्यात आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी जे मी पीठ घेतलेलं आहे ते आता आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे. गॅस जो आहे आता कमी करा, नाही तर मग तुम्हाला जर बंद करायचा असेल तर तुम्ही हे पीठ जोपर्यंत छान असं मिक्स होत नाही तोपर्यंत तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल. पण मी गॅस जो आहे तो आता सध्या मी कमी केलेला आहे आणि ज्या पिठात तयार होणाऱ्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या मी चमच्यानेच तिथं स्मॅश करून पूर्ण एकजीव असं व्यवस्थित सर्व गुठळ्या मी हे व्यवस्थित मी करून घेते आणि 2-4-5 मिनिटानंतरच आपलं असं हे भगरीचं जे पीठ आहे ना ते जे आहे तयार होईल. पीठ छान असं तयार झाल्यावर एक पिठाचा पूर्ण कढईमध्येच गोळा हा जो तयार होतो तेव्हाच आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यावर आपल्याला हे असंच 10 मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. आपला गोळा हा पूर्णपणे थंड तर नाही पण असा कोमटसर झालेला आहे, जेणेकरून आपण त्याला हात लावू शकतो असा. त्या थंड झाल्यानंतर त्या ताट उघडल्यानंतर आपल्याला परत 1-2 वेळेस त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता त्यात ॲड करणार आहोत मी मीडियम साईजचे 3 उकडलेले बटाटे घेतले आहे. तुमच्याकडे जर मोठे बटाटे असतील तर तुम्ही 2 घेऊ शकता. माझे हे मीडियम लहान आकाराचे आहेत म्हणून मी 3 बटाटे आहेत ते मी त्या पिठामध्ये मॅश करून घेतले. जर तुमच्याकडे उकडलेले बटाटे नसतील तर मग तुम्ही बटाटे नाही टाकले तरी चालेल, पण बटाटे टाकल्याने जे काय होईल, आपली जी शेव आहे भुजिया ती छान अशी तयार होईल. जशी की मार्केटमध्ये आपली जी आलू भुजिया मिळते तशीच आपण आज जी आहे वरईची उपवासाची भुजिया जी आहे आपण ती आज तयार करणार आहोत. म्हणून आपल्याला आता ते जे आलू आहेत ते किसूनच घ्यायचे आहे, जेणेकरून ते जे जाळ जर आले त्याच्यात थोडेफार कण तर ते आपल्या साच्यामध्ये अटकतील. मी 2-4 मिनिटांपर्यंत असं पीठ छान असं ते एकजीव करून मळून घेतलं. त्यानंतर माझ्याजवळ हा साचा आहे, त्याला मी जी आपली शेव पाडायची जी चाळणी असते ती मी लावून घेतली आहे. साच्याला आपल्याला पीठ भरायच्या आधी तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यावर आपण त्यामध्ये व्यवस्थित असं पीठ जे आहे दाबून असं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात थोडीही जागा शिल्लक राहणार नाही. असं व्यवस्थित दाबून तुम्ही सर्व पीठ त्यामध्ये भरा. त्यानंतर साचा मी आधीच गॅसवर कढई जी आहे ती तेल जे आहे मी ठेवलेलं आहे गरम करायला. साचा आता मी व्यवस्थित भरून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तुमच्याकडे जो साचा असेल तो तुम्ही घेऊ शकता. चला तर मग आपण आता शेव जी आहे ती आपण आता तळून घेऊया. तेल हे पहा तापलेलं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ना ती आपल्याला शेव तळताना मोठीच ठेवायची आहे. हे पहा मी आपली शेव किती छान अशी पडते आहे झाऱ्यातून. माझं जे आहे ते थोडं जिरा मी जाळ घेतलेलं होतं म्हणून ते थोडं अटकतंय, पण तुम्ही जर जिरा कुटून सन क्रश करून सन घेतलं तर ते छान अशा पद्धतीने तुमची जी शेव आहे ना ती पडणार आहे. आपल्या जेवढ्या तुम्हाला तुमचं जे असेल ना तेवढं तुम्ही त्यात कढईमध्ये शेव जी आहे ती टाकून घ्या. आणि जोपर्यंत शेव एका साईडने छान अशी क्रिस्पी किंवा गोल्डन असा त्याला कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला झारा जो आहे तो लावायचा नाही आहे. मी झारा लावला होता मध्येच म्हणून तो थोडासा चिपकतो, जे पीठ आहे ना ते आपल्या झाराला जे आहे चिपकतं. पहा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल ते, म्हणून सांगत होती की पूर्ण जे एका साईडने व्यवस्थित असं ते गोल्डन कलर आल्याशिवाय त्याला आपल्याला पलटवायचं नाही. पाहू शकता किती छान असा गोल्डन असा कलर आपल्या शेवला जो आहे तो आलेला आहे. मी त्यांना छान असं अलटून पलटून मी करून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व शेव जी आहे ती तयार करून घेते. तुम्ही या नवरात्रीमध्ये ही शेव तयार करून जो चिवडा आहे लायलॉन साबुदाणा, शेंगदाणे, बटाट्याचा किस वापरून हा तुम्ही आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन तुम्ही त्याला तयार करू शकता. तुम्हाला माझी सांगण्याची पद्धत आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय.